shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्ष 2024ची पौष शाकंभरी पौर्णिमा गुरुवारी 25 जानेवारी रोजी आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मानला जातो. कारण पौर्णिमेच्या रात्री आणि शुक्रवारी संपत्तीची देवी म्हणजे माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्यामृत योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा योग आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी आणतो. या योगात खरेदी करणं, नवीन व्यवसाय सुरू करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी केलेल्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ होते असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात पौष पौर्णिमेच्या दिवशी उदय तिथीला स्नान करणे आणि दान करण्याला फारच महत्त्व दिलं आहे. या दिवशी सूर्यदेवासह चंद्रदेवाचीही पूजा करावी. पौष पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि धार्मिक कार्य केल्यामुळे भरपूर पुण्य प्राप्त होतं आणि त्याचबरोबर जर आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केली तर आपल्या सर्व पाप नष्ट होऊन आपल्याला मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. पण एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे उद्याच्या दिवसाला आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये इथे एक स्वास्तिक काढायचं आणि त्याचबरोबर असा एक दिवा लावायचा आहे ज्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे ते नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पौर्णिमा तिथी 24 जानेवारी 2024 रोजी रात्री 9:49 सुरू होईल. पौष पौर्णिमा दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 जानेवारी रोजी रात्री 11:23 संपेल आणि उदय तिथीनुसार 25 तारखेला पौष पौर्णिमेचे व्रत केले जाईल. या दिवशी प्रयागराजमध्ये माघ मेळाव्याचे दुसरे स्नान होईल. माघ स्नानारंभ याच दिवसापासून सुरू होईल. ह्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण ह्या दिवशी दोन योग एकत्र आहेत. एकतर पौष पौर्णिमा आहे, त्याला shakambharipornima सुद्धा म्हणतात आणि त्याचबरोबर ह्या दिवशी आलं आहे ह्या वर्षातलं सगळ्यात पहिलं गुरुपुष्यामृत योग. पौष महिन्याची पौर्णिमा मोक्ष प्राप्ती देते असं पुराणात देखील उल्लेख आहे. पौष पौर्णिमेला गंगा स्नान केल्याने जीवनामध्ये शुभ फळ मिळते आणि त्याचबरोबर आपल्याकडनं घडलेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावर वर्षभर भरभरून अशी कृपा राहते. पौष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 8:16 गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे.
गुरुपुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीसह श्री हरिविष्णूंची विधिविधानपूर्वक आपल्याला पूजा करायची आहे आणि पूजा करताना आपल्याला न चुकता कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूंचे भरभरून असे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आणि त्याचबरोबर आपल्याला देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि श्री हरिविष्णूंना आपल्याला पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची आहेत, कारण त्यांना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय. त्याचबरोबर आपल्याला पंचामृत, तुळशीची पत्र, गूळ, हरभरा डाळ ह्या वस्तूसुद्धा तुम्ही श्री हरिविष्णूंना अर्पण करू शकता. त्यांच्या प्रिय वस्तू जर आपण त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये धन, संपत्ती, सुख समृद्धीची कधीही कमतरता होत नाही. आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. तर चला जाणून घेऊया आपल्याला ते स्वास्तिक कुठे काढायचे. तर आपल्याला उद्या सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर जे आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्या मुख्य प्रवेशद्वारावर जे आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं. इथे आपल्याला कुंकू वापरायचं नाही आहे, आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आणि त्याच्या खाली जे आपल्याला शुभ लाभ देखील लिहायचं आहे. पण जेव्हा आपण स्वास्तिक काढतो तर स्वास्तिकमध्ये 4 बिंदू आणि स्वास्तिकच्या दोन्ही बाजूला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून दिल्या पाहिजेत. अशा रीतीने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला स्वास्तिक हे काढायचं आणि स्वास्तिक मुख्य प्रवेशद्वारावर काढल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही, कारण आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली किंवा वाईट गोष्ट जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये येत असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहिली पाहिजे. दुसरं स्वास्तिक आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. देवघरामध्ये जी मागे भिंत असते तिथे आपल्याला हे स्वास्तिक काढायचं आहे. असं केल्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये असणाऱ्या पितृदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळते. देवघरामध्ये सुद्धा जे आपण स्वास्तिक काढणार आहे ते सुद्धा आपल्याला हळदीने काढायचं आहे. हळदीने स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. तिसरं स्वास्तिक जे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. आता स्वास्तिक तुम्ही एकतर गॅसच्या शेगडीवर काढू शकतात किंवा गॅसच्या समोरची भिंत असते तिथे आपण हे स्वास्तिक काढू शकतो. हे स्वास्तिक आपल्याला तुपाने, हळद आणि कुंकू ह्याने स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे. आणि हे स्वास्तिक काढताना सुद्धा आपल्याला 4 बिंदू व्यवस्थित द्यायचे, त्याचबरोबर त्याच्या दोन्ही साईडला ज्या रेषा असतात त्या सुद्धा द्यायच्यात. स्वास्तिक काढल्यानंतर स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप दाखवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेचं नामस्मरण करून तिला प्रार्थना करायची की आमच्या घरामध्ये कायम धनधान्याची भरभराट ही राहिली पाहिजे.
चौथं स्वास्तिक जे आपल्याला संध्याकाळी जे आपण तुळशीजवळ दिवा लावणार आहे तेव्हा काढायचं आहे, ते स्वास्तिक आपण कुंकवाने काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि पाचवं आणि शेवटचं जे स्वास्तिक आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे, कारण सकाळी आपण जे स्वास्तिक काढणार आहे ते आपण देवघराच्या इथे जी वरती भिंत आहे त्याच्यावर काढलेलं आहे. आता जे देवघरामध्ये स्वास्तिक काढायचं त्याच्याकरता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर जे आहे आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि जे देवघरामध्ये आपण दिवा लावतो तोच दिवा आपण ह्या स्वास्तिकवर ठेवला तरी चालणार, फक्त ह्याच्यामध्ये तेलाच्या जागी आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तर अशा रीतीने 5 ठिकाणी आपल्याला 5 स्वास्तिक काढायचे आहेत. पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हा स्वास्तिक काढल्यामुळे जे आहे माता लक्ष्मीची आपल्यावर भरभरून कृपा होत असते, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्यही नष्ट होत असतं आणि त्यामुळे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणून प्रत्येकाने उद्याच्या दिवशी 5 स्वास्तिक आणि त्याचबरोबर संध्याकाळी हा दिवा आवर्जून आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.